बारामती नगरीच्या उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्य यांची निवड नुकतीच बारामती नगर परिषदेमध्ये पार पडली. यावेळी नगराध्यक्ष सचिन शेठ सातव व मुख्याधिकारी पंकज भुसे उपस्थित होते. बारामती नगरीच्या उपनगराध्यक्षपदी श्वेता योगेश नाळे यांची निवड करण्यात आली असून त्या प्रभाग क्रमांक आठ अ मधून बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर शहा राहुल जवाहर, जोजारे गणेश मोहन, कावळे अमोल रामदास व गजाकस सोमनाथ दिगंबर या चार जणांची स्वीकृत सदस्यपदी निवड करण्यात आलेली आहे.
आज बारामती नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदाची निवड पार पडली आणि त्याचबरोबर चार स्वीकृत सदस्य हे बारामती नगर परिषदेमध्ये स्वीकृत म्हणून घेण्यात आलेले आहेत. तर यामध्ये बारामतीच्या प्रभाग क्रमांक नगर परिषद प्रभाग क्रमांक आठ मधून बिनविरोध निवडून आलेल्या श्वेता योगेश नाळे यांची बारामतीच्या उपनगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शहा राहुल जवाहर, कवळे अमोल रामदास, जोजारे गणेश मोहन आणि गजाकस सोमनाथ दिगंबर अशा चार स्वीकृत सदस्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या ठिकाणी संधी देत असताना एस सी, व्यापारी आणि ओपन अशा जागांवरती संधी देण्यात आलेली आहे. परंतु बारामती शहराचं वैशिष्ट्य म्हणजे बारामती शहर आणि बारामती तालुका हा विकसित भाग म्हणून गणला जातो. परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी वडार असेल, मांगारुडी असेल, कैकाडी असेल, कोलाटी असेल, गिसाडी असेल, या प्रकारचे असे छोटे छोटे समाज आहेत. या समाज बांधवांची देखील इच्छा असते की या समाजाला कुठेतरी प्रतिनिधित्व मिळावं. खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देशात आणि राज्यात सत्ता असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणारा हा पक्ष आहे. फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या माध्यमातून जर एखाद्या जातीच्या, एखाद्या समाजाच्या घटकाला जर प्रतिनिधित्व मिळालं तर त्या समाजाचा उत्कर्ष होतो, त्या समाजाची प्रगती होते. त्यामुळं विकसित म्हणून जी बारामती जी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रसिद्ध आहे, त्याच विकसित बारामतीचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी येणाऱ्या काळामध्ये मांग गारुडी असेल, टकारी असेल, कैकाडी असेल, गारुडी असेल, वडारी असेल, गोंधळी असेल, हे जे वंचित समाज आहेत, या वंचित समाजाला जर संधी दिली, या वंचित समाजाला जर संधी मिळाली तर खऱ्या अर्थाने त्या समाजाचा विकास होणार आहे आणि त्या विकासाचा फायदा त्या दीनदुबळ्या घटकाला आणि त्या दीनदुबळ्या समाजाला होणार आहे. कारण विकसित शहराबरोबर चालत असताना, विकसित वाटेवरती चालत असणारा जर एखादा लोकप्रतिनिधी जर त्या समाजाचा प्रश्न समजून घेत नसेल, त्याला न्याय देत नसेल, तर तो विकास हा फसवा विकास ठरतो. त्यामुळं या लोकांची मागणी आहे, येणाऱ्या काळामध्ये नामदार अजितदादा पवार बारामतीचं नेतृत्व करत असतात आणि बारामतीचं नेतृत्व करत असताना त्यांनी वेगवेगळ्या घटकाला, वेगवेगळ्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये ते या घटकाला निश्चितपणे न्याय देतील अशी येथील दीनदुबळा गोरगरीब जो समाज आहे त्या समाजाची इच्छा आहे.
बारामतीच्या नूतन उपनगराध्यक्ष श्वेता योगेश नाळे यांनी बारामती नगरीचे नगराध्यक्ष सचिन शेठ सातव, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब जाधव, गटनेते संजय संघवी, शहराध्यक्ष जय पाटील, अल्ताफ सय्यद, राजू सोनवणे, पारसे, नवनाथ बल्लाळ इत्यादी नगरसेवकांच्या उपस्थितीमध्ये आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी सर्व नगरसेवक, नगरसेविका या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी बारामतीच्या उपनगराध्यक्ष श्वेता नाळे व चार स्वीकृत सदस्य यांच्या वतीने शहरामध्ये निवडीबद्दल रॅली काढण्यात आली. यावेळी त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणावर नगरपालिकेच्या दारापाशी उपस्थित होते आणि गुलाल व फटाके उडवून आपला आनंद व्यक्त करत होते.